बीड लोकसभेसाठीची आज मतदान प्रक्रिया पार पडते आहे. दरम्यान सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, तर अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. काही वेळापूर्वीच गेवराई तालुक्यातील माटेगाव या ठिकाणचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि आता पुन्हा एकदा गेवराई तालुक्यातीलच वडगाव सुशी या ठिकाणचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये पोलीस आणि त्या ठिकाणच्या ग्रामस्थांमध्ये शाब्दिक चकमक होत असल्याचं पाहायला मिळत आहे, तर पोलिसांकडून लोकांना हटवण्याचा प्रयत्न होत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र मतदारांकडून आणि ग्रामस्थांकडून थेट पोलिसांवरती आरोप लावले जात आहेत. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पोलिसांकडून एका विशिष्ट उमेदवारालाच मत का करत नाहीत असा दबाव आणला जातोय आणि शिवीगाळ करत आमच्यावरती सौम्य लाठीचार्ज केल्याचा देखील मतदारांकडून आरोप लावण्यात येतोय. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओसोबत हा मेसेज व्हायरल केला जातोय. मात्र आमच्या प्रतिनिधींनी या संदर्भात पोलिसांशी संवाद साधला असता शंभर मीटरच्या अंतरा आतमध्ये लोकांकडून गोंधळ घातला जात होता, यामुळेच लोकांना हटवण्यासाठीचा हा प्रयत्न होता. कुठल्याही प्रकारचा सौम्य लाठीचार्ज किंवा शिवीगाळ झाली नसल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मात्र हा नेमका प्रकार काय होता हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्टपणे समजू शकलेलं नाही. मात्र हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
नाही नाही शूटिंग केलं, शूटिंग केली आहे. ते मला म्हणतो मोबाईल खाली शूटिंग चालू आहे. अय, थांबा थांबा थांबा, त्याने आतमध्ये.